प्रेक्षकांनो, तुम्हाला म्हटलं होतं ना मी की काहीतरी मोठा थरार आपल्याला बघायला मिळणार आहे. आज अगदी तसंच झालंय. सायली किडनॅप झाली आहे आणि चैतन्याने ते बघितलं. कसं झालं, काय झालं, थोडासाही व्हिडिओ स्किप करू नका. पूर्णाजी म्हणत असतात, बरं झालं त्या मुलीसाठी आरतीला थांबलो नाही आपण. अस्मिता म्हणत असते, बरं झालं तन्वी वेळेत बेल घेऊन आली नाही तर मुहूर्तच चुकलाच असता आज सायलीमुळे. मग अर्जुन म्हणतो, मुद्दाम नाही केलंय हे सगळं सायलीने अस्मिताई. अश्विन म्हणतो, नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल. अर्जुन सारखा सायलीचा फोन ट्राय करत असतो, पण लगेच ही प्रिया टोमणा मारते, एवढा काय प्रॉब्लेम झाला नाही, कितीही उशीर होणार असेल तर घरी एक फोन करून सांगावं ना. मला किती जरी उशीर झाला ना तरी मी घरी फोन करून नक्की कळवते बाबांना. नाही, सणाच्या दिवशी घरातली सूनच घरात नाहीये हे बरं दिसतं का रे अर्जुन? पूर्णाजी म्हणतात, नाही ग बाई नाही, अर्जुनची बायको कधीही चुकत नाही, चुकतं ते आम्हीच. नाही, ती मुलगी म्हणजे सद्गुणाचा पुतळा आहे बरं. प्रतापराव म्हणतात, अगं पूर्णाई तू कशाला बोलतीयस, अर्जुनला कुठे काय फरक पडतोय. गुरुजी आता आरती सुरू करा बरं. कल्पनाताई म्हणतात, अहो असं काय करताय, निदान आरतीसाठी तरी थांबू ना आपण सायलीसाठी. तेव्हा प्रतापराव म्हणतात, कल्पना घरातली सगळी माणसं घरात हजर आहेत ना, झालं तर मग. अर्जुन म्हणत असतो, अरे डॅड मी काय म्हणतो. प्रतापराव म्हणतात, अर्जुन तू आरतीचा मुहूर्त चुकवणार आहेस का, चल आरतीला सुरुवात कर. आता अर्जुनला पण आरती करावीच लागते आणि कल्पनाताई म्हणतात, चल बाबा अर्जुन जा महाआरती करून घे लवकर. प्रेक्षकांनो, आता इथे त्यांनी थरार खूप मस्त दाखवलाय. एकीकडे हा संतोष सायलीला सगळं काही सांगत असतो आणि दुसरीकडे यांची आरती चालू आहे. सायली निघालेली असताना संतोष तिला थांबवून घेतो आणि म्हणतो, सायली ताई. सायली म्हणते, हां बोला ना संतोष दादा. आता संतोष म्हणतो, सायली ताई माझ्या मुलीची अवस्था बघितली ना तुम्ही, हिची अवस्था खूपच अवघड आहे हो. हिच्या ट्रीटमेंटसाठी माझ्या पगारातनं पैसे पुरत नव्हते म्हणून मी आयुष्यात पहिल्यांदा हा गुन्हा केला. प्रताप सरांच्या ट्रकमध्ये मीच ड्रग ठेवले होते पैशासाठी. आता हे ऐकून सायलीला खूप मोठा धक्का बसलाय आणि प्रेक्षकांनो इकडे अर्जुनने आरतीला सुरुवात केली आहे. आता त्यांनी छान दाखवलंय, एकीकडे आरती सुरू आहे आणि एकीकडे सायलीला सगळं सत्य कळतंय. पण अर्जुनपर्यंत हे पुरावे पोहोचतील का? हे टायटल अगदी बरोबर होतं काल माझं, कारण नाहीच पोहोचलेत आज. एवढ्या लवकर ते रिव्हील करणार नाही, पण रिव्हील करतील हे मात्र नक्की. की सायली संतोषला म्हणते, दादा तुम्हाला खरं बोलावंसं वाटलं हेच खूप झालं, पण तुम्हाला त्या माणसाचं नावही सांगावं लागेल आणि त्याच्या विरोधातले पुरावेही मला द्यावे लागतील. संतोष म्हणतो, हो मी तुम्हाला सगळे पुरावे देईल, माझ्या खोटेपणाची शिक्षा माझ्या मुलीला मिळाली आहे. संतोषची बायको म्हणते, अहो ताईंना खरं खरं सांगा, या खोटेपणाचं ओझं आता नका वाहू. मग आता हा संतोष म्हणतो, हो मी सगळं सांगेल. मग संतोष सायलीला सांगतो, प्रताप सरांना अडकवणारा दुसरा तिसरा कोणी नाही तर महिपत शिखरेच आहे. तुम्हाला त्या महिपत शिखरेच्या विरोधात सगळे पुरावे देईल, माझ्याकडे सगळे पुरावे आहेत. सायलीला खरं तर आधी धक्का बसला, म्हणजे तिला अपेक्षित होतंच आणि आनंदही झाला. ती म्हणते, तुम्ही मला ते पुरावे कधी देताल दादा? संतोष म्हणतो, माझ्याकडे सगळे पुरावे आहेत, एका पेनड्राईव्हमध्ये तो मी माझ्या घरी जपून ठेवलाय.
तुम्ही माझ्या घरी चला, मी तुम्हाला लगेच तो पेनड्राईव्ह देतो. तो सायली म्हणते, तुमचे आभार कसे मानू मी दादा, खरंच खूप खूप धन्यवाद. आता त्या संतोषची बायको म्हणते, ताई तुमच्यामुळे आज आमच्या मुलीचा जीव वाचला. संतोष म्हणतो, तुम्ही दोघी रिक्षाने जा, मी गाडीने लवकर पुढे जातो घरी. सायली म्हणते, हो. आता हे सगळेजण निघाले आहेत आणि इकडे अर्जुन आरती करतोय. तर पुढच्या सीनमध्ये लगेच सायली या संतोषच्या घरी पोहोचली आहे. संतोष पेनड्राईव्ह आणतो आणि म्हणतो, हे घ्या ताई, या पेनड्राईव्हमध्ये ते पुरावे आहेत, यामध्ये माझे सगळे कॉल रेकॉर्डिंग आहे. महिपत शिखरेने मला सगळा प्लॅन डिटेलमध्ये सांगितलेला आहे, मला कसे पैसे द्यायचे, कसे ड्रग ठेवायचे ट्रकमध्ये, सगळं सगळं आहे या पेनड्राईव्हमध्ये. संतोष सायलीला सांगत असताना इकडे अर्जुनच्या घरी कर्पूर आरती सुरू असते प्रेक्षकांनो, म्हणजे घालीन लोटांगण, त्यांनी खूप छान दाखवलं हे सगळं. तर आता हा संतोष म्हणतो, सायलीताई प्रतापराव खरे गुन्हेगार नाहीये, तो महिपत शिखरेच खरा गुन्हेगार आहे, त्याला लवकरात लवकर अटक करायला लावा. आणि इकडे अर्जुनच्या घरी आरती झाली आहे आणि कोण कुठून काय जाणे ही साक्षी त्या संतोषच्या घरी म्हणजे त्याच्या खिडकीत उभी आहे असं दाखवलंय त्यांनी. संतोष म्हणत असतो, सायलीताई हे बघा, महिपतला जर कळलं ना की मी तुम्हाला पुरावे दिलेत तर तो माझ्या परिवाराच्या जीवावर उठेल हो. सायली म्हणते, दादा तुम्ही काळजी करू नका, तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही, अर्जुन सुभेदार तुमच्या बाजूने, त्यामुळे तुम्ही आता निर्धास्त राहा. हा साक्षी त्या संतोषच्या खिडकीत उभं राहून सगळं ऐकतीये. आता सायली म्हणते, मी येते दादा. संतोष म्हणतो, ताई तो पेनड्राईव्ह जपून ठेवा. सायली म्हणते, हो, ज्या पेनड्राईव्हमध्ये महिपत शिखरेला जेलमध्ये पोहोचवण्याचे पुरावे आहेत, तो पेनड्राईव्ह तर मी जपून ठेवणारच. सायली आता निघालेली असते आणि नेमका साक्षी अण्णांना तिथे उभं राहूनच फोन करत असते, पण अण्णाचा फोन लागत नाहीये. आता साक्षी घाबरते कारण सायली दाराबाहेर आलेली असते. पण आता ही सायली पुन्हा मागे फिरते संतोषच्या घरात आणि आता संतोषच्या बायकोला म्हणते, ताई रुचा जर जागी असती ना तर तिचा निरोप घेता आला असता मला, हरकत नाहीये. म्हणजे आता इथे सस्पेन्स दाखवला त्यांनी. या साक्षीला वाटतं आता सायली बघेल तिला. सायली संतोषच्या बायकोला म्हणते, लीनाताई काळजी करू नका, तुम्ही रुचाची काळजी घ्या, सगळं काही नीट होईल. आणि आता ती thank you म्हणते संतोषची बायको सायलीला. मग आता प्रॉपर सायली निघाली आहे प्रेक्षकांनो आणि आता बाहेर आली आहे सायली आणि ही साक्षी गाडीत बसली आणि तिने लगेच अण्णाच्या गुंडांना फोन करून सांगितलंय की एका मुलीचा फोटो पाठवते मी तुम्हाला, त्या मुलीकडे पेन ड्राईव्ह आहे, त्या मुलीला किडनॅप करा. सायली गेल्यानंतर संतोष त्याच्या बायकोला म्हणतोय की आपण ना दूर गावी जाऊया, त्या महिपत शिखरेला कळलं नाही पाहिजे हे सगळं. त्याची बायको म्हणते, हो हो, मी लगेच सामान भरायला घेते. साक्षी तिच्या गुंडांना सांगत असते, मी तुम्हाला संतोष जमदाडेच्या घरचा नंबर पाठवलाय, आत्ताच्या आत्ता 2-4 माणसं पाठवा, एक MG रोडच्या दिशेने मुलगी चालली आहे, मी तुम्हाला फोटो पाठवते तिचा, त्या मुलीला किडनॅप करा आणि कुठल्या तरी सेफ जागी हलवा, एकदम सेफ जागी. प्रेक्षकांनो, आणि ती सेफ जागा दुसरी तिसरी कुठली नसून महिपत शिखरेचा बंगलाच आहे. आता अर्जुनला खूप टेन्शन आलंय कारण काही केल्या फोनच लागत नाहीये सायलीचा.
आता या कल्पनाताई म्हणतात, अरे सायलीला ना कोणी ओळखीचं भेटलं असेल त्यामुळे ती बोलत बसली असेल. अर्जुन म्हणतो, नाही ग मम्मा, तिला कोणी भेटलं नाही, मला तिने फोन केला तेव्हा ती घरी निघाली होती यायला आणि तिला उशीर का झाला तेही ती सांगणार होती, पण आता तिचा फोनच स्विच ऑफ येतोय, मला खूप काळजी वाटते ग मम्मा, काही जरी प्रॉब्लेम झाला असणार आहे नक्कीच. आता लगेच अस्मिता म्हणते, कपाळाचा प्रॉब्लेम, घरात कामं पडली होती ना म्हणून तिला नव्हतं यायचं घरी लवकर, गेली बाहेर उंदडायला. मम्माने आणि विमलने सगळी कामं करून घेतली ना, साळसूतपणाचा आव आणेल आणि येईल आता घरी थोड्या वेळाने. अस्मिता स्वतःवरून सगळ्या जगाला जज करते. असो, लगेच प्रिया म्हणते, अगं पण सणासुदीच्या दिवशी बरं नाही वाटत ग, घरची सून घरात नाही कसं वाटतं ते आजच्या दिवशी. म्हणजे अर्जुन बिचारा टेन्शनमध्ये आणि ह्यांचे टोमणे बॉम्ब सुरू आहे त्या सायलीला. पूर्णाजी म्हणतात, तुझ्या बायकोने बेफिकीरपणाचा कळस केलाय, माझ्या सहनशक्तीचा अंत बघतीये ती. आता अर्जुन वैतागतोय यांच्या बोलण्याला. शेवटी तो म्हणतो, अगं काय ग पूर्णाजी, सायली घरी आली नाही, तुला काळजी वाटायच्या ऐवजी राग येतोय का तिचा? प्रतापराव म्हणतात, अर्जुन मुद्दाम घराबाहेर थांबलेल्या माणसाची काळजी करायची काही गरज नाहीये, ती सायली आहे ना ती मुद्दाम बेफिक्रीपणे वागतीये आणि हे माझ्याही लक्षात येतंय. अर्जुन म्हणतो, प्लीज आता वाद नका घालू, सायली घरी आल्यावर तिला जे बोलायचं ना ते बोला, पण आता शांत बसा. आता अर्जुन सारखा फोन करतोय सायलीला, पण सायलीचा का फोन लागेना आणि कल्पनाताई पण खूप टेन्शनमध्ये असतात. इकडे सायली रस्त्याने जात असते तेव्हा दोन गुंड सायलीची वाट बघत असतात. मोबाईलवरती ते सायलीचा फोटो कन्फर्म करतात की हीच ती मुलगी आहे जिला आपल्याला किडनॅप करायचं आहे. आणि आता हे सगळं त्यांनी म्यूटमध्ये दाखवलंय, मी तुम्हाला एक्सप्लेन करून दाखवतीये. सायली पुढे पुढे जात असते आणि हे गुंड तिच्या मागे मागे जात असतात. सायलीच्या लक्षात येतं की कोणीतरी आपला पाठलाग करतंय. सायली मागे वळून बघत असते सारखी, तेव्हा हे माणसं थांबतात आणि पुढे बघते तेव्हा तिच्या पाठीपाठी चालायला लागतात. आता सायलीच्या लक्षात येतंय कोणीतरी आपल्या मागावर आहे आणि हे दोघं जण आपल्याला म्हणजे मागे येत आहे, म्हणून ती आता पळायला लागते. तेव्हा फायनली ते लोक सायलीचं तोंड दाबून तिला एका गाडीत टाकून घेऊनच जातात. म्हणजे सायली किडनॅप झालीच प्रेक्षकांना महिपतच्या गुंडांकडनं. शेवटी काळजीने अर्जुन या कुसुमला फोन करतो आणि म्हणतो, तुमच्याकडे सायली आली आहे का कुसुमताई? कुसुम म्हणते, नाही, तशी संध्याकाळी बोलली होती ती माझ्याशी, काय झालं? मग अर्जुन सांगतो की ती ना बाजारात गेली होती संध्याकाळी, मला असं वाटलं तुमच्याकडे आली आहे, अजून घरी नाही आली आहे हो ती. आता अश्विन म्हणतो, अरे दादा कुसुमताईकडे पण नाही आहे का वहिनी? इकडे प्रिया विचार करत असते, देव आज माझ्या चांगलाच पाठीशी आहे, स्वतःहून सायली गायब झाली आहे घरातून आज. मग आता अर्जुनला विचारते, कुसुम काय झालंय? मग अर्जुन सगळं काही तिला डिटेलमध्ये सांगतो. आता कुसुमलाही काळजी वाटायला लागते. कुसुम म्हणते, मी एक काम करते, मी फोन करते तिला, म्हणजे ती आश्रमात वगैरे गेली आहे का? नाही, बहुतेक ती माझ्या घरी गेली असेल, घरी ती वाट बघत असेल माझी, मी घरी जाऊन बघते. हं. कुसुम पण टेन्शनमध्ये आली आहे बिचारी. अर्जुन म्हणतो, हे बघा कुसुमताई, तुम्हाला जे कळेल ना ते मला लवकरात लवकर कळवा प्लीज. आणि मग कुसुम म्हणते, हो हो तुम्ही काळजी नका करू, मी घरी जाते. आता कल्पनाताई विचार करतात, अरे अर्जुन आपल्या सायलीवर हल्ला वगैरे तर नाही ना झाला?
मागच्या वेळेससारखा. तर आता अर्जुन म्हणतो, म्हणजे त्याला आता आठवतंय सगळं की गणपतीच्या विसर्जनाच्या वेळेला सायलीवरती हल्ला झाला होता आणि हे सगळं आठवून तो खूपच टेन्शनमध्ये आलाय आता. आणि तो म्हणतो अरे बापरे, म्हणजे मागच्या वेळेला जसा हल्ला झाला होता सायलीवर, आता पुन्हा एकदा तसाच हल्ला झाला नसेल तर, अरे बापरे. आणि मग आता सगळेच घाबरलेत. पण आता अस्मिता लगेच म्हणते काही काय बडबडतोयस तू. अर्जुनला आता बरोबर लक्षात येतंय, तो म्हणतोय सायलीला कोणी किडनॅप तर नसेल ना केलं. पण आता पूर्णाजी म्हणतात अरे अर्जुन, तू बसल्या ठिकाणी कशाला शंका घेतोयस बाबा, अजून तुला नाही नाही ते शंका मनात येतील. प्रतापराव म्हणतात हो ना, अरे इथे बसून विचार करायपेक्षा त्या मार्केटमध्ये जा आणि शोध तिला, तिथे कुठे चक्कर येऊन पडली असेल ती. मग कल्पना ते म्हणतात अहो तुम्ही जरा नीट बोला ना तुमच्या तोंडाने. अर्जुन म्हणतो मम्मा मला जायला हवं, मी सायलीला बघून येतो. अश्विन म्हणतो दादा मी पण येतो तुझ्यासोबत. आता अश्विन पण गेलाय अर्जुन सोबत. आणि प्रेक्षकांनो इकडे सायलीला त्या गाडीतून खाली उतरवण्यात येतंय. सायलीच्या लक्षात येतं की अरे हा बंगला महिपत शिखरेचा आहे, म्हणजे ही गुंडसुद्धा महिपत शिखरेचीच आहे. म्हणजे यांच्या लक्षात आलंय की मी संतोष दादाच्या घरातून निघाली आहे पेन ड्राईव्ह घेऊन. सायलीला सगळं काही कळलंय, काय आहे काय नाही. इकडे चैतन्याला गेटचा आवाज येतो म्हणून चैतन्य विचार करतो अरे साक्षी आली असेल. आता तो खिडकीतनं बघतो प्रेक्षकांनो, आणि इकडे सायलीला त्यांनी मागच्या खोलीमध्ये कुठेतरी नेलंय. तर आता नुसतं त्यांनी सस्पेन्स क्रिएट केलाय की चैतन्य खिडकीतून बघतोय आणि सायली एकीकडे किडनॅप होतीये. काय वाटतं तुम्हाला, चैतन्याला कळेल? मला 100% खात्री आहे की चैतन्याला नक्की कळणार. इथेच आज रिव्ह्यू पूर्ण झालाय. पुढे आपण बघतोय ही प्रिया म्हणत असते सायली नक्की पळून गेली आहे स्वतःहून, आणि इकडे सायलीला करकचून बांधण्यात येते एका अंधाऱ्या खोलीमध्ये. अर्जुन प्रियाला म्हणत असतो मी सायलीला काहीही होऊ देणार नाही, आणि वेड्या पिशासारखा मार्केटमध्ये शोधत असतो अश्विन आणि अर्जुन सायलीला, पण सायली मात्र महिपतकडे किडनॅप. प्रेक्षकांनो आवडला ना आजचा रिव्ह्यू, मग लाईक आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. यापुढे बघायला खूप मजा आणि इंटरेस्ट येणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. ठरलं तर मग या मालिकेच्या डेली रिव्ह्यूसाठी. धन्यवाद.